ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंचगंगा नदी पाठोपाठ कृष्णाही प्रदूषित, जलपर्णी पसरल्याने जलचरांचे अस्तित्व धोक्यात. पंचगंगा नदी प्रदूषित म्हणून गणली जात आहे. मात्र आता पंचगंगा पाठोपाठ कृष्णा नदीही मोठ्या प्रमाणात प्रदूषित होत असून कनवाड म्हैसाळ बंधाराजवळ कृष्णा नदीमध्ये जलपर्णी पसरल्याने जलचरांचे अस्तित्व धोक्यात आलं आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाने कृष्णा नदी ही पंचगंगा होऊ नये यासाठी प्रदूषित घटकांवर तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी कृष्णाघाट लगतच्या ग्रामस्थांमधून पुढे येत आहे.
देशामध्ये सर्वात प्रदूषित नदी म्हणून पंचगंगा नदी असून आता महाबळेश्वर येथून उगम झालेल्या कृष्णा नदीला प्रदूषणाचे ग्रहण लागलं आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील सांगली, मिरज, जयसिंगपूर येथील औद्योगिक वसाहतीमधील प्रदूषित सांडपाणी थेट नदीत मिसळत असल्याने कृष्णा नदी प्रदूषित होत आहे. कनवाड, म्हैसाळ बंधारा येथील कृष्णा नदीमध्ये क्रिकेटचे मैदान असावे अशा प्रकारे जलपर्णी नदीमध्ये पसरली आहे. कृष्णाकाठ लगतच्या गावामध्ये नागरिकांना प्रदूषित झालेलं पाणी प्यावं लागतंय. अशीच परिस्थिती राहिल्यास येणाऱ्या काळात पंचगंगा नदीप्रमाणे कृष्णा नदी ही देशातील सर्वात प्रदूषित नदी म्हणून ओळखली जाईल. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.